सुमारे साडेतीनशे वर्षांची ऐतिहासिक गौरवशाली परंपरा लाभलेल्या Sangeli गावचा प्रसिद्ध गिरोबा उत्सव उद्या बुधवारी होतोय. ग्रामदेवतेची दरवर्षी पुनर्प्रतिष्ठापना करणारं Sangeli हे कोकणातील एकमेव गाव आहे. पाहूया. फणसाच्या खोडापासून लिंगरूपी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याला गिरोबा उत्सव म्हणतात. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हर हर महादेवाच्या जयघोषात प्रारंभ होणाऱ्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्याची सांगता गुरुवारी होणार आहे. यावर्षी गिरोबा उत्सवासाठी सावंत टेमवाडीतील कैलासवासी उमाजी सावंत कुटुंबियांचं फणसाचं झाड निवडण्यात आलंय. तब्बल सोळा वर्षानंतर हा उत्सव सावंत टेमवाडीत होत असल्यामुळे या वाडीत उत्साहाचं वातावरण आहे. उत्सवानिमित्त सावंत टेम ते गिरिजानाथ मंदिर परिसरात रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या उत्सवाला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन सावंत टेम व Sangeliवासियांनी या उत्सवाचं उत्कृष्ट नियोजन केलंय. बुधवारी सायंकाळी गिरिजानाथ मंदिरात देवस्थानचे आठ पाच मानकरी आणि ग्रामस्थ आल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यावरील एका बाजूचं छप्पर मोकळं करण्यात येणार आहे. त्यानंतर गिरिजानाथ मंदिराकडून सवाद्य निशाणकाठीसह मानकरी आणि ग्रामस्थ मिरवणुकीनं सावंत टेम या उत्सवस्थळी आल्यानंतर गिरिजानाथाच्या मूर्तीसाठी निवडण्यात आलेल्या फणसाच्या झाडाची विधिवत पूजा करून गाराणं घातल्यानंतर मानकऱ्यांच्या हस्ते देवाच्या झाडाला खाप लावल्यानंतर हर हर महादेवाच्या जयघोषात व ढोल ताशांच्या गजरात देवाचं झाड तोडण्यात येणार आहे. बुधवारी सायंकाळपासून मध्यरात्रीपर्यंत तब्बल फणसाच्या खोडापासून गिरोबाची मूर्ती सुतार कारागीर घडविणार आहेत. गिरोबाची मूर्ती साकारल्यानंतर प्रतिष्ठापनेसाठी बुधवारी मध्यरात्री सावंत टेम येथून सवाद्य मिरवणुकीनं गिरिजानाथ मंदिराकडे निघणार आहे. या मिरवणुकीदरम्यान गिरोबाच्या या मूर्तीला खांद लावण्यासाठी भाविकांमध्ये प्रचंड चढाओढ पाहायला मिळते. यावेळी शेकडो भाविक गिरोबाला खांद लावण्याचा नवसफेड करतात. पहाटेची वेळ असूनही या धार्मिक सोहळ्यासाठी गिरिजानाथ मंदिर ते सावंत टेम मार्ग भाविकांच्या गर्दीनं गजबजणार आहे. तसेच या मार्गातील आकर्षक विद्युत रोषणाईमुळे भाविकांच्या डोळ्यांचं पारणंच फिटतं. नेत्रदीपक आतषबाजीसह वाजत गाजत ही मिरवणूक गिरिजानाथ मंदिराकडे पोहोचल्यानंतर जुना देव नेमातून काढल्यानंतर जुना आणि नवीन देवाची भेट घडवण्यात येणार आहे. दोन्ही देवतांच्या भेटीचा हा अनुपम सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होते. त्यानंतर गुरुवारी पहाटे हर हर महादेवाच्या जयघोषात विधिवत गिरिजानाथाची पुनर्प्रतिष्ठापना करण्यात येते. त्यानंतर गुरुवारी सकाळपासूनच हजारो भाविकांनी गिरिजानाथाच्या दर्शनासाठी गर्दी होत असते.